हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत खव्याचे गुलाबजामुन. तर आजची स्पेशल डिश जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची जयंती आहे, त्यानिमित्त बनवणार आहे. तर स्पेशल डिश आहे आणि खव्याचे गुलाबजामुन आहेत, एकदम छान असे बनतात. तर कसे बनवायचे बघूया, जास्त न वेळ लावता लगेच बनवायला घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी जर आवडली तर शेअर करा. तर चला बनवायला घेऊया गुलाबजामुन. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे गुलाबजामुन रेडी झालेले आहेत बघा आपले, एकदम रसरसीले आणि बघता क्षणी खाण्याची इच्छा होणार. तर यासाठी आपण सुरुवातीला पाक बनवून घेऊया. तर पाकासाठी तर मी दोन वाटी साखर घेत आहे अंदाजा. तर पाणीसुद्धा आपण ज्या वाटीनं साखर घेतली त्याच वाटीनं घेणार आहोत. तर तीन वाटी पाणी टाकणार आहोत. हा पाक जो असतो जास्त घट्टसर नसतो, एक तारी वगैरे. पाक थोडासा आपला साखर विगरली आणि चिकट झाला की पाक झाला म्हणून समजायचा. आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडंसं साखर जास्त टाकली तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये थोडंसं केसर टाकून घेते, केसरनं कलर पण छान येतो आणि गुलाबजामुन जेव्हा आपण त्याच्यामध्ये टाकतो तेव्हा गुलाबजामुनचा पण कलर छान होतो, त्याच्यामध्ये कलर जातो तर खूप छान होतो. तर बघू शकताय तुम्ही आपला पाक रेडी झालेला आहे. साखर वितळली आणि नंतर दोन ते तीन मिनटं वितळून घ्यायचा आहे आणि बोटं चिटकले आपले की म्हणजे पाक झाला, एक तारी वगैरे पाक नाही बनवायचा. तर बघा मी विलायची वाटून घेत आहे. तर विलायची बऱ्याच जणांना वाटायला जमत नाही, तर साखरसोबत वाटायची एकदम बारीक होते. तर थोडीशी विलायची मी पाकामध्ये पण टाकली आणि थोडीशी आपण खव्यात टाकणार आहोत. तर बघा मी खवा घेतला आहे, अर्धा किलो खवा आहे. खव्याला आता मॅश करून घ्यायचं. मी फ्रीजमध्ये ठेवला होता, फ्रीजरमध्ये, तर थोडासा घट्टसर झाला आहे तो. आता त्याच्यामध्ये आपण मैदा टाकून घेणार आहोत. तर बघा अर्धी वाटी घेतला आहे, आता लागलं तर अजून थोडासा घेऊया आपण. आणि विलायची पावडर पण टाकत आहे मी एक चम्मच, एक म्हणजे साखर आहे त्याच्यामध्ये म्हणून तो एक चम्मच झाला आहे. जसं तुम्हाला विलायची आवडत असेल त्या प्रमाणात टाका. आणि चुटकीभर, जास्त नाही, फक्त चुटकीभर खायचा सोडा घेतलेला आहे टाकून. आता खवा आणि जो मैदा आपण टाकला आहे ते पीठ एकदम छान असं एकसारखं मॅच करून घ्यायचं, म्हणजे आपले गुलाबजामुन एकदम परफेक्ट आणि छान होतात. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं थोडासा कडक झाला आहे बघा, तर मळून मळून घेऊया. आणि खवा बऱ्याच वेळेस सैल असतो, घट्टसर असतो, तर मैदा थोडासा कमी जास्त होऊ शकतो, तर त्यानुसार तुम्ही करून बघा. आणि केव्हाही बऱ्याच जणांना हे खव्याचे गुलाबजामुन जमत नाहीत, परफेक्ट होत नाहीत, तेव्हा घाबरायचं नाही. थोडासा मैदा जर जास्त झाला असेल, कमी झाला असेल ना, सुरुवातीला जेव्हा गुलाबजामुन आपण करतो तेव्हा एक दोन टाकून बघायचे आणि पाकात पण टाकून बघायचे. ते जर फुटायला लागले, व्यवस्थित नाही झालं तर थोडंसं त्याच्यात मैदा टाकायचा आणि मैदा जास्त जर झाला असेल तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये दूध टाकायचं, मलाईसोबत बरोबर होतात मग ते. तर बघा आता मी मॅश करून घेतलं, एकदम व्यवस्थित झाला आहे मैदा आणि खवा एक जीव झाला आहे मस्त. तर आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घेऊया आणि एकसारखे त्याचे गोळे करून घेऊया आणि मग गुलाबजामुन बनवूया. आता गुलाबजामुनचा आकार सेम एकसारखा घ्यायचा आहे. तर एवढ्यामध्ये तुम्ही लहान मोठे करणार त्यावर आहे की गुलाबजामुन किती होणार म्हणून. तर व्यवस्थित जर आपण पीठ मळून घेतलं तर भेगा अजिबात पडत नाहीत. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे गुलाबजामुन तयार झालेत आणि भेगा पण नाही पडल्यात. तर असेच आपण गुलाबजामुन करून घेऊया. आणि भरपूर जर असतील गुलाबजामुन तुम्ही एक किलोचे वगैरे करत असाल तर गुलाबजामुनचं पीठ आणि झालेले गुलाबजामुन झाकून ठेवायचेत. एक ओला कपडा घ्यायचा किंवा एखाद्या पातेल्यात डिश ठेवा आणि झाकून ठेवा, म्हणजे ते उलणार नाहीत, बरेच भेगा वगैरे पडतात, कोरडे होतात. तर मी सर्व गुलाबजामुन करून बघितलेत, करून घेतलेत आणि आता एक गुलाबजामुन आपण टाकून बघूया तेल कसं आहे, गरम झालं आहे का नाही, परफेक्ट झाला गुलाबजामुन का नाही. तर एकदम व्यवस्थित झालं आहे बघा आणि तेल पण गरम झालेलं आहे. आता हा गुलाबजामुन काढून घेऊया आणि दुसरे टाकूयात. तर बऱ्याच जणांची वेगवेगळी पद्धत असते आणि गुलाबजामुन कुणाला सोनेरी आवडतात, कुणाला डार्क आवडतात, कुणाला मीडियम आवडतात. तर तुम्हाला जसे आवडतात तसे तळवा. मी थोडेसे हलकेसे सोनेरी केलेत आणि काही थोडेसे डार्क केलेले आहेत बघा. आणि एकाच बॅचला जास्त गुलाबजामुन पण नका टाकू, म्हणजे व्यवस्थित तळणार नाहीत. आणि गुलाबजामुन टाकल्या टाकल्या पण हलवायचं नाही, थोड्याशा वेळानं आपल्याला हलवायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. बघा मी गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. सुरुवातीला तेल तेल आपलं गरम झालेलं असतं चांगलं, नंतर कमी करा, नाही वाटलं तर थोडंसं आपल्याला जास्त करायचं आहे गॅस. गॅस जर आपण फुल केला तर वरतून सुनेरा कलर येतो त्यांना आणि वरतून कच्चे राहतात. तर बघू शकताय तुम्ही बघा किती छान असे गुलाबजामुन सोनेरी मस्त झालेत. आता तो सुरुवातीला टाकलेला आपण काढून घेऊया.
आणि हे बघा, जे जे जा जास्त ब्राऊन वगैरे झालेत ते आपण काढून घेऊया आणि जे राहिलेत ते राहू देऊयात, ते होतील ब्राऊन. आणि तुम्हाला कसा कलर आवडते त्यावर आहे, तुम्ही सोनेरी ठेवत असताना तरी चांगलं. आणि गुलाबजामुनवर बघा भेगा बिलकुल पडलेल्या नाही आहेत. आणि जेव्हा आपण मैदा टाकला होता ना त्या जागी तुम्ही जर गव्हाचं पीठ टाकलं तरी चालेल. आता सर्व गुलाबजामुन झालेत बघा आपले, मी काढून घेतलेत. आता दुसरे बॅचचे जे केलेत आपण ते टाकून घेऊया. सुरुवातीला हलवायचं नाही आणि थोडंसं तीन चार मिनटं झाले की मग त्याला गोल फिरून घ्यायचेत, म्हणजे एकसारखं सर्व गुलाबजामुन फ्राय होतील. तर बघा हे पण एकदम छान असे झालेत. आणि पाक आपला रेडी झालेला आहे. तर बरेच जण पाक लगेच झाल्या झाल्या गरम पाक ठेवतात खूप आणि त्याच्यामध्ये टाकतात, तर त्याच्याने कसे गुलाबजामुन थोडेसे नरम आणि असे गिळगिळ होतात. तर गरम एकदम गरम पाक असा ठेवायचा नाही आहे आपल्याला. तर बघा गुलाबजामुन सर्व मी तळून घेतलेत आणि पाक एकदम थोडासा गरम पाहिजे, जास्त नाही, कोमटसा त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचेत गुलाबजामुन, जास्तच गरम नाही करायचं आहे. आणि गुलाबजामुन भिजायला जास्त वेळ नाही लागत, टाकल्याच्या नंतर थोडंसं त्याला हलवून आणि खाली थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आणि केव्हाही पाक जास्त असं पसरट वगैरे असतं त्या भांड्यामध्ये करायचं आहे. आणि तळण्यासाठी थोडंसं असं खोल आणि थोडंसं जास्त तेल किंवा तुपामध्ये घेत असाल तुम्ही तूप घ्यायचं आहे, म्हणजे छानपैकी तळल्या पण जातात. आणि पाकासाठी तर पसरट आणि मोठं भांडं घ्यायचं आहे म्हणजे भिजल्या जातात. तर बघा सर्व गुलाबजामुन रेडी झालेत आपले. आता थोडंसं आपण डेकोरेशनसाठी चांदीचं वर्क लावून घेऊया. तर एकदम छान असे भिजून तयार झालेत. मी अर्धा तास ठेवलेत, एक दहा मिनिटात पण व्यवस्थित होतात. मी अर्धा तास करून ठेवलेत बघा. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे गुलाबजामुन रेडी झालेले आहेत आपले. तर नक्कीच बघा करून. हे बघा गुलाबजामुन एकदम छान झालेत. मी तुम्हाला तोडून दाखवते आणि एकदम रसरशीले.
खूप छान झाले गुलाबजामुन. जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.